देवय मायची गाडी हिंड डोंगरान, चल त्या गाडीला हिला रोखणार कोण? देवय मायची गाडी हिंड डोंगरान, चल त्या गाडीला हिला रोखणार कोण? आयानो बायानो भरला माझा वाडा, आयानो बायानो भरला माझा वाडा, हाती घेवनी कुंकायाचा पुडा, हाती घेवनी कुंकायाचा पुडा. हो देवय मायची गाडी हिंड डोंगरान, चल त्या गाडीला हिला रोखणार कोण? देवय मायची गाडी हिंड डोंगरान, चल त्या गाडीला हिला रोखणार कोण? आयानो बायानो भरला माझा वाडा, आयानो बायानो भरला माझा वाडा, हाती घेवनी बदामाचा पुडा, हाती घेवनी बदामाचा पुडा. ओ देवाय मायची गाडी हिंड डोंगरान, चल त्या गाडीला हिला रोखणार कोण? देवाय मायची गाडी हिंड डोंगरान, चल त्या गाडीला हिला रोखणार कोण? आयानो बायानो भरला माझा वाडा, आयानो बायानो भरला माझा वाडा, हाती घेवनी लिंबायाचा पुडा, हाती घेवनी लिंबायाचा पुडा. ओ देवाई मायची गाडी हिंड डोंगरान, चल त्या गाडीला हिला रोखणार कोण? देवाई मायची गाडी हिंड डोंगरान, देवाई मायची गाडी हिंड डोंगरान, चल त्या गाडीला हिला रोखणार कोण? आयानो बायानो भरला माझा वाडा, आयानो बायानो भरला माझा वाडा, हाती घेवनी कारकाचा पुडा, हाती घेवनी कारकाचा पुडा. ओ देवाय मायची गाडी हिंड डोंगरान, चल त्या गाडीला हिला रोखणार कोण? देवाय मायची गाडी हिंड डोंगरान, चल त्या गाडीला हिला रोखणार कोण?
आयान बायान भरला माझा वाडा, आयान बायान भरला माझा वाडा. हाती घेवनी सुपारीचा पुडा, हाती घेवनी सुपारीचा पुडा. हो देवाय मायची गाडी हिंड डोंगरान, चल त्या गाडीला हिला रोखणार कोण. देवाय मायची गाडी हिंड डोंगरान, चल त्या गाडीला हिला रोखणार कोण. आयान बायान भरला माझा वाडा, आयान बायान भरला माझा वाडा. हाती घेवनी नारळाचा पुडा, हाती घेवनी नारळाचा पुडा. हो देवाय मायची गाडी हिंड डोंगरान, चल त्या गाडीला हिला रोखणार कोण. देवाय मायची गाडी हिंड डोंगरान, चल त्या गाडीला हिला रोखणार कोण. आयान बायान भरला माझा वाडा, आयान बायान भरला माझा वाडा. हाती घेवनी भंडाराचा पुडा, हाती घेवनी भंडाराचा पुडा. हो देवाई मायची गाडी हिंड डोंगरान, चल त्या गाडीला हिला रोखणार कोण. देवाई मायची गाडी हिंड डोंगरान, चल त्या गाडीला हिला रोखणार कोण. आयानो बायानो भरला माझा वाडा, आयानो बायानो भरला माझा वाडा. हाती घेवनी पातळाचा पुडा, हाती घेवनी पातळाचा पुडा. हो देवाई मायची गाडी हिंड डोंगरान, चल त्या गाडीला हिला रोखणार कोण. देवाई मायची गाडी हिंड डोंगरान, चल त्या गाडीला हिला रोखणार कोण. भावानो बहिणीनो, आवड असलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.